मारतो नसती याला ओल कुठं इकडे हे घाल लागत
कसल्या तयार आहे त्या
ओय ओय घाला
सायलेन्सर फोडायची तयारी चालू.
आणि कशा कुठं जायचं आहे?
मालवण नाही goa.
नुसतं वर फिरा लागले.
आज फिरलेलं नाही, गंडवले बघ.
थांब थांब रे थांब थांब.
ते नको ते नको.
रेग्युलर सायलेन्सर नॉर्मल घालायचं चालू आहे. मालवण तयारी. फायनली सायलेन्सर जोडलाय, रेग्युलर सायलेन्सर घातलाय. आता काय नाही, माझी सकाळी धुतली, सकाळी धुतली माझी. होय, सोन्याकडे जाऊन हे करून आले. <laughs> अरे धूर म्हणजे आपण गरम तासाच घातलाय भावा सायलेन्सर. धूर आत्ताही लागलाय बघा कसा. तापलं सायलेन्सर मी काढून परत घातलाय. हां
उद्यापासून मी बी एक टाकणार सह्याचे दुकान. पाईप पाहिजे नको ना.
सुशा जमते की ह्याला सर्व्हिसिंग टका टाकून द्या एकाला. टेक टेक टेक
अरे काय झालंय?
धूर आई, अरे धूर कसला जरा दाखव रे.
थांब रे,
नाही सोडते गट्टू गट्टू जायला.
काय झालं?
इंजिन रे, इंजिन तापलं त्याचं आहे.
नाही नाही थांब.
सँड्या लास्टला फिटिंग करून दिला का नाही सायलेन्सर तुला दिला का नाही बोल?
आता बघ तेल, उद्या तेल दाखवायचं. हा ऐक की, सपला की विषय.
तेल जाऊ दे, तुला सायलेन्सर लास्टला फिटिंग करून दिलाय का नाही? कोण बसून दिलाय?
आता मेकॅनिक आहे.
हां मग त्याबदले मला काय उद्याचं माझं मालवणचं जेवणाचं नियोजन तुझ्याकडनं सगळं ठरलं.
उद्यापासून हेमंत गवळी. अरे बापरे, ए इकडे
सुश्या सँड्या बोललाय सायलेन्सर बसून दिल्याबद्दल उद्याचं जेवणाचं नियोजन माझ्याकडून.
इकडे.
बोल. सोन्या तुझी बुलेट कुठं आहे? सोन्या तुझी बुलेट कुठं आहे? ए तुझ्या नफा कुठं
माझी परवा घेऊन गेली.
गावात घेऊन गेलं ते.
कापड जरा आहे का नाही चांगलं?
सँडी उद्या जायचं आहे फिरायला, जा चांगला बघा.
ए ते कापड दे की अरवांचं जरा.
आराममध्ये कापड नसते भावा, ठेवत नाही मी त्यात.
नाही ठेवत नाहीस? ठेव की मग पुढं आहे की.
कुठे ठेवू, जागा आहे का त्याला? हां पुढं मग इथं पळवली की गाडी भूम करून जाते, वार उडून जाते.
सोन्या ते सोळा खापर येणार परवा येऊन दे इथं सकाळी. इथं नारळ पुढे आपण इथनं जा आपण वटरात ते येऊन दे तिकडनं.
ती येऊन देत. मी तेच म्हणालोय, आपण तर जाऊन का नाही पेट्रोल वगैरे भरूया आणि पंपावर जाऊया पुढं आणि तिथनं हळूहळू पुढे जाऊया, त्यावर येतात ते.
मी काय म्हणालोय ऐक ऐक शिष्या, आपण सकाळी इथनं नारळ वगैरे फोडून आपण इथनं निघूया.
5:30ला इथं या.
हां काय ते?
5:15ला या, 5, 5:15ला या, म्हणजे हे काय जागा नाही, कशाला काय जेवणाला ठेवले?
हां दाखव, कुठं दाखव. हां दाखव, काय बोल बोल काय
काय जेवण करायला ठेवले यात?
कुठं?
यात
बाय माझी स्पीड लागली की नाही त्याचा हात पण नाही कापड.
कापड ह्यात कुठं वारं इथनं घुसते का इकडं घुसते?
ते ते कळल तुला उद्या.
उद्या भूस.
ती काही इमान आहे बी.
ए, हा काय मला माहिती आहे, कापड इथं ठेव.
होय, हा ही चिकट टेप लावून मर्दा 8 दिवस ठेवले.
गजब बेइज्जती है.
कुठलं?
आणि वारेन गेले नाही.
काढते काढते.
काढ.
काढ की काढ, हे नको नको काढते.
काढणं असू दे, असू दे, हे नाही काढणं.
बाय.
अरे गप की,
अरे
नवीन गाडी आहे.
फुलपाखरू बाहेर दिसतंय.
अरे नको काढ.
काय फुल पकडू?
हा मग अरे चाय
काढ की नको. अरे एक ती चिकट दिलं हे झालं असेल रे, बघ जरा आता.
हे क्वालिटी आहे. हा, you shut up. उद्या ये बारा.
सुशा, एक कानाखाली देऊनच टाकतो आज. सुशा, आवड एक कानाखाली जरा.
त्या पोरगीनं लावलं तशी.
कोण कोण जरा विषय सांग, काय विषय झालता?
ए बाबा, तुझ्या आता माप काढी ना आता बघायला जरा सांग.
नाव नाव कर
एक्सपोज व्हायला लागला कसं बोलते बघ की.
बोललो का नाही तुला बाबा काचावरती हे होतं.
सँटा, नाव काय होतं तिचं?
काय? अरे कशाला काढायला सुशा मर्दा, वाट लावून टाकलीस.
आईची रे आईची कटकट.
डाग पाडला त्याच्यावर नवीन.
हो, हे असं डाग पडतो रे म्हणून लवकर काढायला
तू
जाऊन काढलं रे.
लागतं.
बाद केलेस.
लवकर काढायला लागतं तेवढ्यासाठी.
नाही नाही, याचं 2000 रुपये दे.
अरे, डाग पडलं का नाही त्याला घासून घासून काढता येतं सुशा.
याचा 2000 रुपये दे पहिले.
नाही निघत.
भारी फुल भारी दिसायचं माहिती आहे का? चालू गाडीत असं असं मागं यायचं, तोंडावरती उडायचं, लय
भागली.
दोन वेळा लागलंय मला.
भारी वाटायचं. हा, म्हणून काढला असं लागलं म्हणून.
हे लागलंय.
काय?
त्याला तलवार लावायला पाहिजे, त्यांनी माप घेतलं.
थांब थांब थांब, तुला काय लागलं? काय लागलं तुला?
हे पट्ट्या दोन
कुठल्या?
तिथं ब्लेड पण लावायला पाहिजे आणि ती लागायला पाहिजे.
आपटतात वाऱ्यान जोरात.
म्हणून म्हणतो हेल्मेट वापरा.
हा, उद्यापासून हेल्मेट.
हा.
तू
आपली फुल सेफ्टी आहे भावा उद्या.
ए, ते नको, तू मला हे पाठव,
साधं घालायचं, मी मोठं घालतो.
आपल्याला सांग, उद्या हेल्मेट किती आहेत आपले?
व्हिडिओ पाठव तुला देतो.
पाच.
कुठलं पाठव.
हां, प्रत्येकाला एक हेल्मेट, मागच्याला पण आणि पुढच्याला पण.
पाच.
चला तर आम्ही निघालो मालवणला. ए थांब रे, काय दे हाफ कुठला असेल तर मला दे, मला खिशात ठेवायला कुठला पाहिजे असेल तर दे की मम्मी. Bye bye mummy.
इकडे रे पुढे.
चला, दोन R15, एक बुलेट आपली.
तुला काय एकदा
शिष्या मालवणी जाऊन बघा, शिका. प्रत्येकाला मागं पुढं दोन हेल्मेट आहेत आमचं.
ऑटोमॅटिक बंद होतंय, ऑटोवर टाकले.
गाड्या कसल्या दिसतात बघ शिष्या. पर्यंत पण हेडलाईट बिल लावला पाहिजे.
वर आहे जरा. तुला घ्या पाहिजे तर.
चला, पब्लिक तयार, गाड्या तयार.
हेच ठेवा.
शांडीच्या दा.
हॅलो, येताना आईच्या तिथं गोगाला घेऊन ये. तो अजिताचा आणलेलं ते.
आपण दिसतोय.
सगळे घेऊन जाऊन बसला का?
चलो.
आता मध्ये लाव.
आमच्या दिसेना तुझं कपाळ.
होय होय.
लावलंय का व्यवस्थित? नाही भाई.
गाईज, निघालोय मालवणला. Malvan trip finally successful. 3 वर्ष आम्ही प्लॅन करायला लागलोय, आता फायनली आमचं झाले. सध्या आम्ही नाश्ता ब्रेकला थांबलोय. नाश्ता ब्रेक.
5 मिनिटं काय झालं तर नाश्ता ब्रेक चालू झाला.
घरात निघून 5 मिनिटं आले, आम्ही नाश्ता थांबलोय. पोटात काय गरम पाहिजे काय. बाकी सँडी अजून आमच्यासोबत नाहीये, सँडी एक येणार आहे.
असू दे का टाकू, असू दे का टाकू.
नाश्ता तेन करून पोरं सज्ज जाण्यासाठी एक्साइटमेंट. बाटली बॉय,
अरे वाजवत नाही आता.
बाटली अ पव्या, सायलेन्सर का काढलास तू?
आम्ही चाललेलो आहे आता मालवणला. पहिला स्टॉप आमचा वडार आहे, दुसरा स्टॉप आमचा आंबपास आहे.
मॅपिंद्र.
अयो एवढे लांब आहे मॅपमध्ये, म्हटलं जाण्यात किती वेळ लागतो.
4-4 तास लागतील.
4 तास.
4 तास आपलं स्टे करत काय, आपलं स्टॉप करत जाणार आरामात.
5 तास लागतील माझ्यामते.
5 जाणार आपल्याला.
8 तास लागणार आहेत आपल्याला पोचायला गोव्यामध्ये.
कितीच बसलं टाकी बारकी आवडत सगळ्याच्या नाही बसत त्यात.
आणि 100 टाक करूया. बस एवढं खाल, बाकीचं बाटलीत नाही.
फुकट आणलंय, पैसे दिले रोकडा पेमेंट.
कुछ भी कुछ भी.
माझ्याकडे आहे ते एक मिनिटात देऊ, थांबा. हात हात घाल.
तुझे आपलं पे पे केलीस आपलं?
ऑनलाईन कॅश दिला.
काहीच दिलाय एक ऑनलाईन बघ, पैसा डिगी प्रवीण शेठ परत स्पॉन्सर करणार आहे सगळ्यांना. चला, तिन्ही गाड्या टाक्या फुल. गाड्या थांबवत कशा बघ की, एक ही, दुसरी इथं, तिसरी इथं.
इथंच वाजलं 10, सायलेन्सर कवर रात्री बदललं म्हणून बरं झालं.
स्टोर चला, स्टोरला चला भावना, आता स्नॅप टाकूया.
Snap time.
Hi guys, bye bye, पुढे जाऊन फोन.
Hi guys.
त्याच्यामध्ये गाल कसलं फुगलेत बघ की. हेल्मेट भारी आहे, पण माउंट लावायचं राहिलं इथं. मोटो व्लॉगिंग जमल्यास जर आपला माउंट इथं बसला तर करू.
और कोल्हापुर में जाके लगाएंगे.
कालच हा माउंट घेतलाय, पण तो बसत नाही एक्झॅक्ट प्रॉपर पाहिजे तसं बसत नाही.
बस गाडीवर वरच
थोडंसं त्याला 2-3 नटं पाहिजे.
जाऊया, असं करत बसलो आपला दिवस
झालं तर मग बघू. तर काय आपला अजून एक कार्यकर्ता आलेला आहे, सँड्या. सँडे काय आय काय काय यू काय करायला, यू काय करायलायस?
थंड वाजायला रे, थंड वाजायला. नमस्कार गाईज, फॉलो करा, अजून शेअर करा, सबस्क्राईब करा. थांबा जरा, ब्लॉग चालू होणार आहे.
ब्लॉग आता चालू झालाय.
होय, अरे काय मर्दा सांगायचं तर आता ब्लॉगची सुरुवात आहे. आपण चाललोय आता गोव्याला. नाही नाही, मालवणला चाललोय. तिथनं बघू, गोव्याचा प्लॅन ठरला तर 100%
मालवण गोव्याला म्हणजे ब्लॉग बघून घरचे पाहताना मारतील बाबा.
होय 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 होय.
उषा
सोडणार आहे का नाही?
लवकर आलंय सँड्या.
आता आलोय. त्याला आता गेल्यावर बघू आपण, गेल्यावर ठरवूया याला मारायचा का काय करायचं.
गेल्या सँड्या काय खरं नाही, सँड्या लय काय काय ठरवलं तुझ्याबद्दल. ए चला चला जाय, चला चला चला, काढा गाड्या काढा.
गाडी स्टार्ट कर.
अशा तऱ्हेने 3 R15, एक बुलेट आपली मस्तपैकी. On the way to Malvan, let's go. हा.
S G
जैसे हवाई सनन सनन चल जैसे परिंदे गगन गगन चल जैसे परिंदे सनन सनन.
जरा चालू करून असं येऊन जा तिथनं जागे.
आता खाली बघ. नाही, खाली बघ, खाली बघ आता. तुला खाली बघ, खाली बघ की इथं स्पीड मीटर बघ की. बस.
गेलास? चला परवा कुठे गेलं काय? परवा गेलं काय? नाही, पब्लिक सगळी बघाल तिथे यायला गाडीवर सगळी बघते रे गाडीकडे. ओ दादा, अरे काय कुठं? चल जैसे हवाएं सनन सनन ओ हो हो हो, मैं दीवाना तू दीवानी हो गए अनजाने. Oh yes. I I I I I I I I ना बेटा, नॉटी हो रहा है, नॉटी हो रहा है ब्रो. ओ हो हो, परत तेच गाणं मी म्हणतोय रे. पाणी तरी पण जाऊन चला,
दादा, पाणी आहे का?
बघण्यासारखं आहे काय? चला बघूया, चला
काय करूया?
बघून या, चला इथंच आहे रावटवाडी धबधबा. काय रे शिष्या, पाणीच नाही की?
बाहेर रेकॉर्ड करायला पाहिजे रे.
हे पाणी बघा खालचं आणि चला धबधबा म्हणून. हे बघ, हे बघ. बरं माहित आहे की नाही मोबाईल घेतलायस?
फोटो फोटो ये की लताडे, हे फोटो या की.
काय लुत्ताड्यांनो, पुढे जाणार आहे आपण, चला.
पुढे जाऊन काढ. केसरी झालं.
राऊतवाडी धबधबा. भावांनो, हाय राऊतवाडी धबधबा, जिथं सध्या पाणीच नाही. ही बघा कसं बिना पाण्याचा धबधबा एक मन लावून बघायला लागलं.
खूप छान असं आपण आता जाऊया मस्तपैकी.
आणि कांदा पोहे खाऊया.
पाणी खूप जास्त आहे, वाहून जाशील.
अच्छा.
दुनिया में लोगों ने दिल अपने फिर थामे आया हूँ.
Not bad, not bad. Now you.
दुनिया में लोगों ने दिल अपने फिर थामे आया हूँ.
मजा नहीं आ रहा है.
एक और time music.
This is a good shot.
हाँ, यहाँ कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं, हम मगर ये दिल का तोहफा देने उसे आए हैं.
मजा आया.
आता आम्ही थांबलोय पोहे खायला.
रात्री पण जायला.
आपण पाहू शकतो.
तुषार लिंबू पण चमचा उचलून ठेवतोय.
निम्म्या मला झाल्या.
आराम से खा, सस्ता मत दो. चार बच्चे, आठ बच्चे क्या रे? हमारा दो.
काय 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 काय?
शादी वाला पूछा?
हाँ.
वो वाला चार बच्चे, मैं बोला आठ बच्चे.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
नाम क्या है? मेरा नहीं रे, बच्चे का. बच्चे का पता नहीं है.
बच्चे का नाम पता नहीं.
अभी बच्चा अंदर छुपा है, अभी आएगा ना बाहर.
बच्चा तेरा है ना भाई.
घालना बाहेर म्हणलास काय बाहेर आहे का?
सँड्या सँड्या आठचा आकडा मोडणार ना तू?
मिरच्या बघ की मला केवढ्या
नाही नाही नाही.
खा की मग, खा की मिरच्या खा की त्या.
पोहे कमी मिरच्या जास्त आल्या मामा मला.
मामाने पोहे एक नंबर बनवले. परवा ढगात लायटिंग बघाले.
हो बघ,
आई ग, भावाचं प्रेम बघ. सुशा, वन्स मोर, वन्स मोर.
रात्री पाय कोण मरकर
राई म्यूट करायला लागणार आहे मला.
डायलॉग डिलीट कर ना, अवघड करशील.
अगो बाई, भाऊचं प्रेम बघ. ई.
पोरींनी चारताय जाऊन आणि मग काय भावाला चाराय काय बिघडलं?
तू होय.
तू.
बोट घालून ते तोंडात घाल. Cancel cancel, record cancel.
हे घेणार मी.
Record cancel.
आता किती का बघ नका.
बरोबर डायलॉग वन्स मोर. सुशा, अनेक सारखी.
संपलं की आणि काय चालू मिरची रडायला.
एक एक एक. अरे घे, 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 घे.
लय टपरे आहे बाबा.
त्याच्यावर एकच टाक, एक दोन टाक.
नाही ते आहे की, येतो की आता.
सँड्या.
तो माझा कामगार माणूस आहे.
एकाच देखील लवड्या.
भावानं प्रेमा, भाऊ प्रेमाने लागला आता घास.
थांब की तुझी घाल.
थांब थांब, अरे थांब की, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
काय ते?
अरे.
अरे
काय म्हणता?
थांब की अर्ध.
अरे थांब की, थांब, ह्याच्यावर भर भर ह्याच्यावर थांब. हा.
तुम्ही काय इथं काय दुकान टाकायला काय इथं मामा काय बिझनेस टाकायला येणार आहे?
थांब. भावाचं प्रेम बघ. लिंबू.
चावला नाही त्यानं लिंबू रे.
भावाचं प्रेम एकदम आंबट झालं.
चावला नाही त्यानं.
रात्री कोण जर झोपलं तर बोचाला झेंडूबाम लावणार आणलाय.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
नाही, ते गरम पाण्यामुळे क्वालिटी.
मामा, याला ठेवून घ्या, आम्ही जाताना घेऊन जातो उद्या.
मामा, कामाला कोण पाहिजे का तुम्हाला एक दिवसासाठी? हे हे लांबडं पोरगं ठेवून द्या तुमच्याकडं, पोहे खात्याला. पगार वगैरे काय नाही बघा, फक्त पोहे दोन प्लेट दिले की दिवसभर काम करेल.
त्याच्या तोंडाकडे बघायचं नाही, त्याच्या तोंडाकडे बघायचं नाही त्याच्या.
त्याच्या नको, त्याच्या तोंडाकडे बघा आणि त्याच्याकडनं जरा 100-150 रुपये कमी करा, असं काय करू नका.
अरे दादा, तुम्ही गाडी वापरताय 1.5-1.5 लाखाची आणि काय बोलताय तू यार बाबा?
एवढे लांब. अहो ती भाड्यानं आणली, गाडी भाड्यानं आणली हो.
गाडी बघ ना कुठची आणली तू आणि तू मलाच सांगतोय.
अहो गाडी भाड्याला नाही, अहो गाडी पासिंग
सगळ्या पासिंग घेत्या.
भाड्याने एवढ्या गाड्या देत नाही, मागायच्या गाड्या.
कोण सांगितलं तुम्हाला किती पाहिजे सांगा देऊया आपण.
काय सांगताय तुम्हाला, काय सांगताय
ह्या नाही बाबा भाड्यानं.
बार्गेनिंग करताना संतोष.
तुम्ही? हे असंच करताय, गाडी वापरताय 4-2 पंचर करताय फक्त.
बार्गेनिंग संतोष दादा. चालते ना. एक एक मॅट्रेस. मॅट्रेस म्हणजे काय येणार?
गादी येणार बाबा.
गादी येणार मग.
एकच गादी येणार.
एक गादी काय वरती तिघं झोपतात.
इकडे आणि इकडे गादी.
हां,
तुम्ही बाहेर गेला ना का पैसे खर्च करायला पाहिजे, सगळीकडे तसंच चालतं.
आणि काय सगळे एकमेकांच्या वरच झोपणार आहेत.
ते तर आहे. रात्री कोण कोणालाच नाही कळणार नाही, दमून बिमून सगळी हे करणार आहेत.
हो ते
फायनली पोचलो, रूम घेतली, सगळं झाले. कुठे आहे रूम? ही चिवा बीचला आहे ना?
काय माहित कुठलं बीच आहे.
चिवा बीच आहे. चिवा बीचपासून 1 मिनिटाच्या अंतरात आहे, वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. रूम घेतलेली आहे.
चिवळाबाई कुठं आहे मग?
आता बघू कसं काय, कुठं जायचं प्लॅन ठरतोय, काय होते, त्याप्रमाणे आपण आपला वॉक कंटिन्यू करूया.
चिवडा बीच आहे, चिवडा. अरे याला ओढायचं कसं, याला ओढायचं कसा?
काय? अरे याला बाथरूम उघडत नाही सुशा, काय रे? दोन.
अंधारात कसं करणार?
हा.
ओके ओके, झोप झोप.
अंधारात कसं करणार मग? तुला काय दरवाजा उघडायचा?
पण विलाला आणि मजा आली असती.
तेच म्हणाले, काय करूया?
आता काय, आता झालं, डन केलं, आपण आलो आतमध्ये.
हे आपण
आमचा प्लॅन होता विला घ्यायचा, विलाला स्टे करायचा होता, पण गडबड आपली झाली, लेट आलो जरा,
ते युट्यूबवर माहित पडलं पाहिजे आपण काहीच झालं.
तर मग गडबडीत भेटेल ती आपण घेतली.
माहिती पडलं पाहिजे मी जरा
तर काय, आपण चेंज वगैरे करून आता मग जेवायला आलो आहे. स्वामी म्हणून एक हॉटेल आहे, तिथं आपण जेवायला आलो आहे चिवा बीचला. आपलं सगळं आंघोळ वगैरे सगळे झालेले आहे. रूम बघितली, एक रूम भेटली, चांगली रूम आहे, बाहेर स्पेस वगैरे सगळं आहे. मग तिथे आता स्टे करणार आहे. ह्या आपल्या गाड्या, the beach. हे हॉटेल आहे स्वामी म्हणून. ही आपली पब्लिक. तर बघू आता कसं कसं काय काय आहे.
तू लांब झोप.
अरे सोन्या, तू इकडे कसं रे? मला एक खुर्ची. हा सोन्या, काय मागवलायस?
खेकडा फ्राय.
बोल की बोल.
सुरमई थाळी. नाही नाही,
कितीला आहे?
डाळ तडका, काजू पनीर, काजू मसाला. ए थांब, तिकडे कर.
हा.
डाळ तडका, काजू पनीर, काजू मसाला, पनीर टिक्का, पनीर मसाला, प्लेन रोटी, बटर रोटी. काय देऊ?
काम जॉबला लागलंस? याला कामाला घेऊ.
मी इथं जॉबला होतो, आता मी जॉब करलो.
आणि कोल्हापुरात हे झाले काय राहिलं ते?
कारण मला तिकडे आपण जॉब करलो.
कारण मला मालवण फिरायचं, मी आलोय इथे. त्यामुळे फक्त 400 रुपये थाळी बघून माझी किडनी हल्ली आहे.
हिनं काय चष्मा घातलाय बाटलीला.
वन डे स्टे होता तो कॅन्सल करून मी आता घरी जाणार आहे. ओ बॉल फिरने लगे हो.
आता मी मस्त की R15 वर झोपणार आहे, रूम वर झोपायचं नाही.
एवढी मोठी गाडी घेतल्या म्हटलं त्यांना, माझं मी तोंडच बंद केलं.
मी म्हणलं भाड्याने आणले.
तरी मी म्हणलं
अरे तो नाही नाही, तो काय म्हणला, R15 घेऊन आलाय तुम्ही. हा म्हणला नाही, आम्ही भाड्यानं आणल्या. काय बोलायचं?
शेवट त्यानं 50 कमी केले.
हाँ, 50 मध्ये वो किसको है मालूम है क्या तेरे को? 50 कम किया उसको.
सगळ्यांना वाईट वाटायला 50 कमी करा.
पाण्याची बॉटल आली, पाण्याची बॉटल आली दोन.
चला, ताट आलं, ताट आलं, ताट आलं. हे आमच्या सुशाची रॉयल थाली. ठीक आहे.
मनीष मिश्रा मन्या
मी संध्याकाळी नॉनव्हेज खाणार आहे म्हणून आता व्हेज खाणार. कधी घेणार होय? चालाय
ही नॉनव्हेज थाली भावांनो, सगळ्यांची आलेली.
गाडीची कुठे काढले
व्हेज थाळी अशी तर चांगली दिसायला लागल्या.
काय चांगलं आहे पापड, चांगला चाललाय.
हाँ, सब है उसका पास, उसका आईफोन है ना.
हा, चांगला रे. संड्या अय सेक्सी लेग्स, कुठे जायचं आता?
आता चाललो आपण ह्याला.
कुठे? पुणेला.
स्कुबा काय पॅरासेलिंग बिरासेलिंग आहे.
स्कुबा नाही, पॅरासिलिंग वगैरे बाकी सगळं करायचं आता. चल सुशा, काय करणार आहेस?
इथे काय वेटिंगला
काहीतरी चालू आहे.
रोन्या, तू काय करणार आहेस? सगळं काय काय
मी उडणार आहे.
कुठं?
ए काय कुठे सगळीजण आलीच नाही, मग आपण जाऊया.
मी उडणार आहे हवेत.
मग यांना दाखवूया.
सगळीकडचं उडून झालेलं आहे माझं, सगळीकडचं उडून झालेलं आहे, फक्त हवेत उडायचं एवढं राहिलं. कुणाचा
खाली बॉल.
आता होता पण वाईट होता.
तुम्ही कोल्हापूरचे का प्रॉपर?
सांगली.
सांगली. ओ वाव, ओ वाव.
पण गोकुळनगर जाण्याचा कधी योग आलेला नाही आम्हाला.
पवाय जरा ट्रेनिंग घेतलं रे व्यवस्थित करून ठेवूया. ऐशी कर, ऐशी कर. लाईक हाय, लाईक बोला, मैं सबस्क्राईब काय को बोलताय?
सबस्क्राईब
लाईक, शेअर, सबस्क्राईब और घंटी बोल ना, दबाना मत भूलिए.
ए, कुठे गेला तो ए.
ये सालो कोई.
बस खाली बस.
याला पाक तिकडं म्हणून टाका चौघात पाणी. हे भावा 2 मिनिट व्हिडिओ. हे भावा.